रिंकूताई, बांध मला राखी तू. काऊन थांबली तू? मी किती वेळची वाट पाहून राहिलो, आता बांधशील मग बांधशील. कोण?
थांब ना चिंते, दादा लिहू दे ना, दोघे सोबतच बांधतो. काय होय माय राजा, अजून घरी नाही आला? समजत नाही त्याला रक्षाबंधन आहे म्हणून. रिंकू तसंच करतो, चिंत्याला बांधून दे, आपच तो येते मग. जवळ बाय येते ना घरी अजून, म्हणजे झालंच नाही का रक्षाबंधन? तसंच करतोय कधी पण दादा, असंच करते. तू राखी बांधी आले, मी बाहेर पाहतो आला काय कोणासोबत बोलत असेल तर. ठीक आहे, मी बांधते होतो याले.
रिंकूताई, माझ्यासाठी गिफ्ट काय आणलं तू?
अ चिंते, तुला गिफ्ट द्या लागते मले. बहीण राखी बांधते, भाऊ गिफ्ट देते. भुलला काय तू? बाहेर शिकायला गेला तर. चिंतेची सवय गेलीच नाही, लहानपण अलगच असते. पण पाय आम्हीच तसं करतो काय.
रिंकूताई, तुला काय वाटलं मी त्यासाठी काहीच नाही आणलं काय? मी गंमत करून राहिली होती. थांब, पहिले तुला गिफ्ट देतो मी.
अरे चिंते थांब थांब थांब.
नाही रिंकूताई, पहिले गिफ्ट मग राखी.
नाही माय, बाहेर नाही राजा. काय होय अजूनही नाही आला? फोन करून पाहू, पण फोनही नाही उचलून आला ना. काय सविता सोबत गेला, तिच्या भावाला राखी बांधायला गेली सविता, पण यानं सांगितलंही नाही ना. सवितानं फोन केला असता. थांब, सवितानेच फोन करतो, तुझ्यासोबत आला काय म्हणून तुझ्या आईच्या घरी. हॅलो सविता, पोचली काय तू? हा आई, आताच पोचली, घरातच चालली आई. आई काय म्हणत होते, आले का रिंकूताई? हा आली ना, रिंकूताई आली, जवळबाई आले, ते बाहेर गेले. रिंकू राख्या बांधून राहिली चिंट्याले. सविता, राजा आला का त्यासोबत? आई, राजाजी माझ्यासोबत एवढा हरी काय का त्याले माझ्या आईच्या घरी यायचा? तुम्हाला तर माहित आहे, माझ्यासोबत नाही आले. कोण घरी आले नाही का अजून? नाही ना सविता, रिंकू आटपून राहिली, आलाच नाही राजा घरी अजून. कुठे गेला असेल दुकान गिकानात, येईन. ठीक आहे सविता, बांध मग त्या भावाला राखी. हा ठेवतो मग. हा बाई ठेवा. काय होय माई, सविता सोबतही नाही गेला, कुठे गेला आणि कुठे नाही. अरे मामीजी, झालं का रिंकूच्या राखी बांधणं? अरे जवळ बा, चला ना घरात. नाही ना राहिल्या ना, राजा राहिला बांधायचा, चिंत्याला बांधून राहिली. आईचा फोन आला होता ना, घरचं रक्षाबंधन राहिलं, रिंकू म्हणा बांध लवकर लवकर. हा हा या घरात. बापरे चिंते, छान छान गिफ्ट आणलं रे.
हा रिंकूताई, बांध मला राखी आता.
बसा जावई बा, पाणी आणते मी. नाही नाही भाभीजी, काहीच नका आणू आता, एकदम पोटभर जेवण झालं. काय बाई, माया भाऊ अजून नाही आला, किती वेळची वाट पाहून राहिली मी. त्याला सांगितलं बरं ये जो ये जो म्हणून.
आई, हे मामा आलेच नाहीत का अजून?
नाही ना पिंकी, आलेच नाहीत, किती वेळची वाट पाहून राहिली मी.
आई आई दे ना मला केळा. आई एक केळा दे ना मला खायला.
आई आई मामाला की नाही मागणार नाही ना मग?
पिंकी, तुला सांगितलं ना मागू नको म्हणून. मामा आले की तुला दिन पेळा.
आई मामा येते ना घंटाभर, मग मी एक घंटा पेढा खायचो होतो काय? काही नाही, मला पेढा पाहिजे, मी पेढा खातो.
पिंकी.
आई मला शाळेत बी नाही लागते ना मग, राख्या घ्या लागतात. आमच्या शाळेत रक्षाबंधन आहे ना आई.
पिंकी, तू काही ना काही बहाणे शोधतच राहतो, पण जाय राख्या आणि पेढे घेऊन जाय, काही सांगू नको मला तू.
राहू दे आई, मी खात नाही आई पेढा, तूच राहू दे आई. आई
आईनं भावाची आठवण राहिली, आला काय अजून? पिंकी, एक काम कर, ती पेढे घेऊन जाय आणि राख्या घेऊन जाय. जाय वर्गातल्या पोराला बांधून दे, तुला न्याय ना शाळेत दे. जाय पिंकी.
आई मग तुले
काही येत नाही बाई कोणी, मामाला यायचं असतं आतापर्यंत आला असता. जाय.
नाही आईनं रागा रागा म्हटलं असेल, मी काहीच नेत नाही आई, मी दप्तर घेऊन जातो, मी अभ्यास करायला जातो आई. हा?
किती वेळ किती वेळची वाट पाहून राहिली. मी येत नाही सांगितलं होतं, मामाच्या भाड्याले पैसे नाहीत एवढ्या दूर. तू ये म्हटलं येशील तर, वर्षातून एकदा रक्षाबंधन असते, तरी आला नाही. नको येऊ म्हणा, राहू दे. माय बाई पुष्पा, कोण लावून राहिली पुष्पा? काही नाही झालं सविताबाई, माझ्या भावाची वाट पाहून राहिली सकाळपासून. स्वयंपाक करून ठेवला पुरणाच्या पोळ्या, अजून माझा भाऊ आला नाही. बरोबर आहे पुष्पा, ते हे भाऊ चांगले असतात पण भावजया हरामखोर असतात, त्याच्या बायकाच त्याला भडकून देतात. त्याच येऊन दे पुष्पा. माझ्या भाऊ कुठे आला? तू काही लढू नको पुष्पा, दुसऱ्याच्या स्वतःचं मन नको खराब करू. आपल्याला वाटते काळजी, त्याला नाही वाटत आहे बहीणची काळजी. आपल्याला जेवढी गरज आहे तेवढी त्याला बी गरज आहे पुष्पा. तू काही टेन्शन घेऊ नको, रडणं बंद कर. जेवढा चांगला दिवस रक्षाबंधनाचा, रडू नको पुष्पा. माझ्या भाऊ आला नाही, मी रडून राहिली काय? हा ना सविताबाई, कामाला गेली आठ दिवसापासून, पुरणाची डाळ साखर सगळा किराणा आणला. भाऊ येते भाऊ येते भाऊ येते करून पुरणाच्या पोळ्याचा स्वयंपाक बनवला सविताबाई. सांग, एवढा आशे ना नवरा काय म्हणेन आता? खोटी बोलून देतो, आलता म्हणा माया भाऊ. काय करशील मग? खरं सांगशील तर अजून त्यावर कल्ला करीन. आणि तो स्वयंपाक एवढ्या मोठ्या पुरणाच्या पोळ्या करून ठेवल्या सविताबाई, त्याच्या दोन तीन मला देऊन टाकजो बस, त्या घरचं सगळं मिटून जाते. आणि त्या घरात जाय आता, आणि पोळ्या असतील तर घेऊन जातो मी. राजा, तू समजत नाही काय? रिंकूले आपल्या गावाला जायला लागते, लवकर लवकर चला घरी.
आई दोन त्यांना मार्केटले किती गर्दी आहे तर नंबर नाही लागत सगळे दुकान येईन दे. मग बिना गिफ्ट घ्यायचंच घरी येऊ काय?
आई मी कशी हुशारी केली, मी कालच गिफ्ट आणून ठेवलं होतं रिंकूताईसाठी.
रिंकू बांध लवकर लवकर राखे, त्या सासूचा दोन वेळा फोन आला. हो आई, करतो मी लवकरच. चिंत्याची बाबा नाही आली घरी, कुठे गेली काय गेली काही पताच नाही. बंच्या घर चाललो बंच्या घर चाललो.
घरात कोणी नावही काढत नाही. पाय असा हलकट माणूस असला की कोणाला काही कदर आहे का कोणाच्या जीवाची? त्यासाठी पहिल्यापासून चांगला राहावं लागते. महादेवला फोन करून पाहतो. थांब आता मी झाबरूजीला विचारतोस. झाबरूजी इकडे या हो तुम्ही. माधुरी काय झालं आता? कपडे गिपडे तर काढू दे. आता सारा आपण शांताबाईच्या घरून. इकडे या ना. काऊन तुम्ही घाबरून राहिले मला एवढा? या या इकडे या. सांग काय म्हणतं. झाबरूजी तुम्ही त्या गिफ्ट मध्ये काय आणलं होतं हो? एवढं जपू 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 ठेवलं तुम्ही, जशी काय त्याच्यामध्ये मौल्यवान वस्तू आहे. मला तर माहित पडलं पाहिजे काय आणलं तुम्ही त्याच्यामध्ये. अरे माधुरी, शांताबाईच्या नातीसाठी खेळणं घेतलं होतं ना, छोटस बावलं, ते समजून नाही घेत तू. गिफ्ट कसं आहे तर सोन्याची वस्तू तुला डब्बी दिली असती आणि मै लायकी आहे काय सोन्याची वस्तू द्यायची? आपलीच तर आपल्याला सोय नाही आहे माधुरी. काय गोष्टी करून राहिली माधुरी तू. चल कपडे बदलतो, दुकानात जाऊन येतो. जा मग आता सुट्ट्या नका काढू झाबरूजी, तो दुकानावर तुम्हाला नंतर काढून टाकीन. नाही नाही माधुरी ठीक आहे, कपडे काढतो आणि दुकानात जातो. झाबरू बायको मोठी चतुर आहे ती, बरोबर आयडिया आयडियाने विचारते. मला बी माहिती आहे माधुरी तू काय चीज आहेस, म्हणून मला असं वागायला लागते. मला वाटलं काय घेतलं झाबरूजीनं, काही नाही काही नाही घेतलं म्हणतात, छोटंसं बावलं घेतलं. मनीषा ताई कधी नाही तर मग तुझ्या घरी मला तू जवळ बोला सोबत नाही आणलं.
येतात ना रे, थांब ना, तुला घ्यायला येतात ना.
सविता ताई इकडे इकडे, मनीषा ताई ताई काय म्हणते? काय होई रे गोपाल? सविता ताई आता तुझ्या घरी, मनीषा ताईच्या घरी आता आठ आठ दिवस राहतो मी एकेका बहिणीच्या घरी. मनीषा ताई राहणार तुझ्या घरी? अरे गोपाल आठ सांगून पंधरा दिवस राह, आम्ही काय तुला नाही म्हणतो काय? आमचा भाऊ किती दिवसाचा आलाच नव्हता, आता आला शिक्षण करून. मग का रे गोपाल? बोल ना सविता ताई, आता तुला नोकरी कधी लागते रे? झाला आता दोन महिने गेले कीच मला नोकरी लागते. तुम्हाला बाई मग मी कशा नवीन नवीन साड्या घेऊन देत जाईन.
कोण आणलं साड्या कोणासाठी? आपला नंबर लावा बा. का रे गोपाल, पैसे भेटले का तुले?
आई तू आराम कर बरं, जा तरी बाबा बोलून राहिले. आम्हाला तिघं बहीण भावाले बोलू दे, चांगलं भेटू दे आम्हाला, किती वर्षापासून आम्ही भेटलो नाही.
बरोबर बोलला गोपाल तू. आईली नाही तरी मनामनात करायची सवय आहे. जाय तुला बाबा बोलून राहिले जाय. हे पोरं एका जागी आले की आपली चलूच देत नाहीत. बोला बोला.
मनीषा मला माझ्या सासूचा फोनही आला होता, झाला असेल तर ये म्हणून. नाही सविता ताई आता जाऊ नको तू, आठ दिवस इथंच राहतो मी असेपर्यंत.
का रे मोठ्या बहिणीला म्हणतं आणि मले रे?
मनीषा ताई मला तर माहितच आहे तू राहणार आहेस म्हणून. दोघी बहिणी राह, मस्त आपण मजा करू, फिरू आपण इकडे तिकडे मस्त.
चला आता आपण दुकानात जाऊ. तुम्हाला गिफ्ट घेऊन द्यायचे राहिले ना, म्हणून तर मी आणले नाही. मला वाटलं तुम्ही दोघी जणी लगेच चालले जासाल. सविता ताई, चला आपण मार्केटला जाऊ. चल मनीषा ताई, लवकर लवकर तयारी कर.
सविता ताई, आता घरी करून जायची. मी तर सांगून दिलं बा संदीपले, दोन तीन दिवस कमी येत नाही म्हणून. चल आपण मार्केटला जाऊ. आतापासून त्याला खर्च देशील तर पुढे शिकीन तो सविता ताई, नाही तर मग तो म्हणीन जाऊ दे, ह्या बहिणी कुकडे आल्या आणि कुकडे गेल्या.
बरोबर आहे मनीषा, बायको आल्यावर तर अजून हुशार होईन मग तो. चल चल आपण मार्केटला जाऊ त्याच्यासोबत. त्याला नवीन नवीन साड्या घेऊन मागू, आता पैसे आहेत त्याच्याजवळ.
हा सविता ताई, तेच तर म्हणतो मी. चल कर तयारी. हा पोरगा दिवस निघाला की कुठे जाते कुठे नाही काही सांगत नाही. गोल्या.
आई, काय झालं?
ममता, हा गोल्या कुठे जाते हो? दिवस निघाला की सांगत नाही, काही नाही काही नाही.
तुला माहीतच नाही काय? त्या दिवशी तर सांगितलं होतं, लग्न करतो लग्न करतो करे. आई, ते काय पूर्वी प्रेम करते आई तो, आणि दोघं जण एका जागी भेटायला जातात ते. मला किती जणांनी सांगितलं.
स्वतःले काम धंदा काही नाही. बापाशी तर चणे फुटाणे घेऊन इकायला जाते रोज, आणि धट्टा कट्टा जवान पोरगा हा काय करते? पोरीसमोर बोलायला जाते काय? थांब आता त्याला घरी येऊ दे. अरे बापरे, त्याची आई होय, रागात दिसून राहिली मला. काही काही विचारत नाही मग मी.
आई, श, श, तिकडं पाय, तिकडं पाय.
पोरी कोण कोण पाहिजे? पाहून चालली. काही नाही काही नाही काकू, गोल्याने बोलावलं होतं, शाळेबद्दलचंच काम होतं. कुठं गेल्या गोल्या? शाळेबद्दलचं काम होतं का अजून कोणतं काम होतं? नाही नाही, असं काही नाही, चला येतो मी. ममता, पोरगी तर खूपच सुंदर आहे.
हम्म. पण गे आई, काय लफडा यायचं तर तुला माहीतच नाही अजून.